नमस्कार मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. हे बघा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे अनारसे रेसिपी. आणि आपले हे इंद्रायणी तांदूळ मी घेतलेले ते बघा, अर्धा किलो आहेत हे. हे बघा, हे बघा, कालही आपण हे तांदूळ आज 3 दिवस झाले भिजत टाकलेला. परवा तुम्हाला दाखवलं बघा, असा फेस आलेला आहे वरती. हे बघा, असा फेस येतो. आता हे आपल्याला परत धुवायचे. आज 3 दिवस झाले, कालही याच पद्धतीत मी धुवून घेतले आणि आजही आपल्याला याचं पाणी चेंज करायचं आहे. हे बघा, हे बघा, हे अर्धा किलो तांदूळ आपण भिजत घातलेले. आता परत एकदा ते धुवून टाकत आहे. हे बघा, हे असे तांदूळ धुवून टाकायचे आहे आणि याच्यात आज परत नवीन पाणी टाकून ठेवायचे आहेत. आज याला 3 दिवस झालेले आहे. उद्या आपण हे तांदूळ वाटणार आहे मिक्सरवर. बघा, आज हे 4 दिवस झाले तांदूळ भिजवलेले. बघा, वरती कसं फेस आलाय आणि तांदूळ आले असे खराबवर. आता हे आपल्याला परत चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आज हे तांदूळ मी वाटणार आहे. 4 दिवस झालेले आहेत भिजलेला. हे बघा, हे बघा, हाताने पण बारीक होत. हे 2-3 वेळा धुतल्याच्या नंतर ह्या चाळणीत आपल्याला निथळायला ठेवायचे आहेत.
हे बघा, हे तांदूळ आपल्याला असे निथळून द्यायचे आहेत किंवा फॅन खाली सुक्या कपड्यावर फक्त 5-10 मिनिटं सुकवायचे आहेत. आता मी त्याला पण फॅन खाली सुकवायला ठेवत आहे. हे असं कॉटनच्या कपड्यावर 5 मिनिटं आपल्याला सुकवायचे आणि सुकता सुकताच आपल्याला हे वाटायला घ्यायचे. जास्त सुकवायचे नाही. हे बघा, हे असं वाटून घेतल्याच्या नंतर ह्या सुजीच्या चाळणीने आपल्याला बारीक चाळून घ्यायचं आहे. आता हे वरती राहिलेलं परत आपल्याला वाटायचं आहे. हे बघा, आता परत वाटून घेतलेलं आहे, परत आपल्याला चाळून घ्यायचं आहे. हे बघा, हे आपलं सर्व अर्धा किलोचं हे पीठ चाळून झालेलं आहे. हे बघा, ह्या चाळणीने हे थोडंसं वरती राहतच, हे काही निघत नाही आहे, हे ठेवून द्यायचं आपलं. आणि हे बघा, हा पाव किलो गूळ मी किसून घेतलेला आहे. हे अर्धा किलो पिठाला लागलं, जरूर लागली तरच आपण आणखी थोडा टाकणार आहे, नाही तर हा पाव किलो आणि आणखी थोडासा टाकायचा आहे. ही जायफळ वेलची पावडर आहे, हे आता आपण मिक्स करून घेऊ.
हे बघा, हे वेलची जायफळ पावडर मिक्स करून घेतलेली आहे. आता गूळ घालायच्या आधी आपण थोडंसं हे पीठ बाजूला करून ठेवू, जसं लागेल तसं गूळ टाकायला. हे अर्धा किलो इंद्रायणी तांदळाचं पीठ आहे अनारशाचं. गावाला आमच्याकडे हे उखळामध्येच कुटतात. हे बघा, आता हा गूळ आहे ना, मी किसून घेतलेला आहे, नाहीतर आपण गुळाची पावडर आणली तरीही चालते. हे बघा, हे हातानेच मिक्स करावं लागतं चांगलं. याच्यात आणखी थोडा गूळ घातला तरी चालेल, आपल्याला जसं गोड लागेल तसं, पण जास्त गूळ होऊ द्यायचं नाही. जास्त गूळ झाल्यावर अनारसे येणार नाही. हे बघा, हे दोन्ही हाताने पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्या गुळालाही पाणी सुटतं आणि हे पीठ जरा थंड आहे ना, 5-4 दिवस भिजलेले आहे, आज चौथ्या दिवशी हे वाटायचं आहे. हे बघा, असं एकदम पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचं ताट मी पूर्ण पुसून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे बरंच असं गाठ झालेली आहे, गोळा मुटक्यासारखं असं दबतंय, म्हणून हे पीठ घ्यायचं आहे आपल्याला याच्यात. एकदम गूळ आणि पीठ असं हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जसं आपण बिस्किट बनवायला करतो तसं. आता हे असं झाल्याच्या नंतर हे बघा, आपल्याला परत मिक्सरला लावून घ्यायचं आहे.
हे बघा, हे असं झालेलं आहे. हे बघा, हे असं तयार होतं. हे थोडा वेळ आपण असंच ठेवायचं 2 तास, म्हणजे हे आणखी असा गोळा बनवून येतो ह्याचा. हे बघा असा. हे थोडंसं असं सुक्कं झालं आहे, म्हणून आपण ह्याला आणखी थोडासा गूळ घेतला आहे. म्हणजे 500 ग्राम तांदूळ, अर्धा किलो तांदूळ तर पाव किलो आणि आणखी 50 ग्राम गूळ घ्यायचा आहे. म्हणजे पूर्ण 350 किंवा 250 ग्राम गूळ घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आता हा आपल्याला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. बघा, मळून मळून आपलं पीठ कसा गोळा झालेला आहे. हा अर्धा किलो तांदळाचं अनारशाचं पीठ तयार झालं आहे. बघा, ते आपल्याला असं ठेवायचे आणि खसखस टाकून मस्त अनारसे तयार करून घ्यायचे आहे. आता हे 2 तास मी ठेवून देत आहे. आपलं हे अनारशाचं पीठ असं झाले, 2-3 तास भिजल्याच्या नंतर असं झालेलं आहे. बघा, आता आपण याच्या गोळ्या घ्यायच्या करून आणि अनारस कारण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आता हे एक ताट घेतले, याच्यामध्ये आपल्याला खसखस टाकायची आहे. हे बघा, ही खसखस मी टाकून घेतलेली आहे. इकडं कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आता हे बघा, असं आपण थोडंसं पीठ घ्यायचं, असं तेलाचा हात घ्यायचा. जास्तच कडक असेल तर आपण दूध घेऊ शकतो चमच्याभर थोडंसं. हे बघा, हे काय जास्त कडक नाहीये. हे बघा, आणि आपण असं हाताने थापून घ्यायचं आहे.
हे बघा, थोडं जाड वाटलं तर आपण असंही करू शकतो हाताने. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. हे बघा, आता हे असं करून हे बघा तेलामध्ये सोडते. हे बघा, आता दुसरा गोळा घ्यायचा आहे छोटा. हे बघा, एवढाच गोळा घ्यायचा आपल्याला. असेच आपल्याला हाताने थापून घ्यायचे आहेत हे. तोपर्यंत इकडं तळतंय हे. हे बघा, दुसऱ्या बाजूला असं टाकायचं आहे. हे बघा, असे छोटे छोटे गोळे घ्यायचे. हे बघा कसे लाल भडक झाले. हे बघा, मस्त फुगलेले आहे. अशी खसखस लावून घ्यायची आहे. हे बघा, एकदम मस्त याला कलर आलेला आहे. थोडेसे पातळ थापायचे आहेत. हे बघा, असे निथळून घ्यायचे आहेत आपल्याला तेल.
अनारसे तळून घेतलेले आहेत. कसे झाले आहे बघा, कलर किती छान आलेला आहे आणि खसखस एकदम सुंदर दिसतात. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.